हिंदू सूर्य महाराणा प्रताप जयंती उत्साहात साजरी. शहरातून काढण्यात आली शोभायात्रा, तर गुणवंतांचा करण्यात आला सत्कार. हिंदू सूर्य महाराणा प्रताप सार्वजनिक जयंती BULDHANA शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. महाराणा प्रताप जयंती उत्सव समितीच्या वतीने BULDHANA शहरात 3 दिवस कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. दिनांक 7 मेला गांधी भवन BULDHANA येथे श्रीराम भदावर यांचे व्याख्यान पार पडले, तर 8 मे रोजी गुणवंतांचा सत्कार करण्यात आला. तसेच 8 मे रोजी सायंकाळी BULDHANA शहरात मोटरसायकल व कार रॅली काढण्यात आली. या रॅलीला शहरातील महाराणा प्रताप चौकातून सुरुवात झाली व त्यानंतर शहरातून भ्रमण करीत रॅलीचा समारोप गांधी भवनात करण्यात आला. रॅलीमध्ये जयंती उत्सव समितीचे पदाधिकारी, सदस्य तसेच इतर मान्यवर मोठ्या उत्साहात सहभागी झाले होते.
त्यामध्ये मिळवलेलं यश हे काही कमी नाही. म्हणून
महाराणा प्रताप सिंगाचे ते म्हणाले, ठीक आहे, मी जनतेसाठी लढणार. आईने ज्यांना युद्धनीती शिकवली ती त्यांनी रणांगणात वापरली सुद्धा. त्यांचा संघर्षाचा काळ म्हणजे त्यांचे ज्या सगळ्यात लहान्या ज्या राणीसाहेब, ज्यावेळेस राणा ठरवायची वेळ आली, मेवाडचे राणा कोण असणार, तेव्हा त्यांनी अट्टहास धरला, आपण इतिहास
ऑफिसमध्ये चांगल्या पदावर आहे आणि त्यांचं इथं आगमन झालं तर हिंदू सूर्य महाराणा प्रताप सार्वजनिक जयंतीतर्फे मी ताईंचं शब्दसुमनांनी स्वागत करतो.
आणि लहानपणीपासून बलदंड शरीर असणारे, म्हणजे त्यांची उंची जवळपास 7 फूट, वजन असेल 100, म्हणजे जे मी वाचलंय, असे बलदंड शरीर असणारे सुंदर आपले राणा कोण असतील तर महाराणा प्रतापसिंग असतील. आणि रक्ततिलक लावून राजांना त्यांनी अभिषेक केला आणि महाराणा प्रतापसिंगांना मेवाडचा राणा घोषित केलं. असे ख्याती असलेले यांचं शौर्यत्व घेऊन आपण पुढे आलेलो आहे.